नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात खासदार प्रणिती शिंदेंच्या नेतृत्वाखाली सन्मान मोर्चेत अमित शहा यांचा निषेध. देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्यानं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सन्मान मोर्चा काढण्यात आला.
माफी मांगो.
अमित शाह माफी मांगो.
माफी मांगो, माफी मांगो.
अमित.
या मोर्चामध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या हातामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा घेऊन जोरदार निदर्शने केली. दरम्यान या सन्मान मोर्चात काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपल्या हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेतली होती. यावेळी जय भीमचा नारा देत अमित शहा माफी मागा, अमित शहा राजीनामा द्या अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघालेला हा मोर्चा जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता मार्गे नवीन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. या मोर्चाचं नेतृत्व खासदार प्रणिती शिंदे यांनी केले.
पण त्या उलट ते अटेन्शन डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतायत. एवढे मागचे काही पाच सहा वर्ष त्यांचा संविधान बदलायचं कट कारस्थान हा बीजेपी आणि आर एस एसचा चाललाय आणि त्यांनी संविधानाला कचऱ्याच्या पेटीत टाकायला पाहिजे असं पण त्यांच्याकडून विधान ऐकू आलं. रॅली या ठिकाणी मार्च काढत आहोत आणि आज देशभरात तुम्हाला या दोन दिवसात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होताना दिसेल. कालच प्रेस कॉन्फरन्स घेतली. अमित शहा आपल्या देशाचे गृहमंत्री जे बाबासाहेबांबद्दल बोलले त्याचा आम्ही निषेध करत आहोत. तो बीजेपीचा खर काही दिवसापूर्वी राज्यसभेमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसून आला. हा बीजेपी आर एस एस नेहमीच संविधानाचा अपमान करणारा, तिरंग्याचा अपमान तिरस्कार करणारा हा पक्ष आहे. आज ठामपणे त्यांना सांगते आणि म्हणून जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नाही, जोपर्यंत ते माफी मागत नाही, तोपर्यंत आमची ही चळवळ सुरूच राहील. आम्ही.
त्यावेळी त्या म्हणाल्या, या मोर्चात शहर अध्यक्ष चेतन नरोटे, संजय हेमगड्डी, रियाज हुंडेकरी, विनोद भोसले, सुदीप चाकोते, भीमाशंकर टेकाळे, देवा गायकवाड, प्रवीण निकाळजे, मधुकर आठवले, अशफाक बळोरगी, गणेश डोंगरे, महिला शहर अध्यक्षा प्रमिला तूप लवंडे, आशा म्हेत्रे, वाहिद विजापुरे, बसवराज म्हेत्रे, श्रीशैल रणधीरे, संतोष सोनवणे, जितू वाडेकर, तिरुपती परकीपंडला, केशव इंगळे, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.